गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः. अध्याय चौथा. अष्टभैरवांचा पराभव. श्री गणेशाय नमः. मारुतीचा निरोप घेऊन निघालेला मच्छिंद्रनाथ पदभ्रमण करीत हिंगळा देवीच्या दर्शनास निघाला. हिंगळा देवी ही महाजागृत आदिशक्ती म्हणून विशेष प्रसिद्ध आहे. तिला ज्वालामुखी असेही म्हणतात. हे देवीस्थान गर्द विस्तीर्ण अरण्यात खूप आत होते. रानटी वेली, काटेरी झुडपे आणि हिंस्र श्वापदांचा मुक्त वावर यांमुळे हे अरण्य संकट आणि भीती यांचे मूर्तिमंत महापीठच होते. त्या निबिड वनात प्रवेश करून मच्छिंद्रनाथ पुढे चालतच राहिला. एके ठिकाणी झाडीमध्येच त्याला मोठे प्रवेशद्वार दिसले. त्याच्या रक्षणार्थ उभे असलेले अष्टभैरव बलदंड, महाभयंकर आणि युद्धामध्ये प्रत्यक्ष कृतांतालाही जिंकू शकतील अशा सामर्थ्याचे होते. मच्छिंद्राला येताना पाहून त्यांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरविले आणि संन्याशांच्या रूपात द्वारापाशी गोळा झाले. मच्छिंद्र जवळ येताच त्यांनी विचारले, आपण कोण, कोठून आलात? त्याने उत्तर दिले, मी मच्छिंद्रनाथ असून देवीचे दर्शन घेण्यासाठी आलो आहे. तुम्हीही त्याच उद्देशाने आला आहात काय? तेव्हा ते म्हणाले, हे जती, आम्ही येथेच राहणारे असून द्वारपाल म्हणून काम करतो. येथे येणाऱ्या प्रत्येकाला आपापल्या पापपुण्याचा झाडा द्यावा लागतो. ज्याच्या त्याच्या पापपुण्यानुसार हेच आमचे मुख्य काम आहे. आम्ही पुण्यवंताला आत जाऊ देतो. येथे कोणी खोटे बोलून आत जाण्याचा प्रयत्न केल्यास द्वार लहान होऊन मनुष्य त्यात अडकतो. त्याला आम्ही बाहेर काढून शिक्षा करतो. तेव्हा तूही आपले बरे वाईट कर्म आम्हाला सांग आणि मगच पुढे जा. भैरवांचे भाषण ऐकून मच्छिंद्र म्हणाला, द्वारपालांनो, मी पापपुण्य हा भेदच जाणीत नाही. आजपर्यंत माझ्याकडून जी काही बरी वाईट कर्मे घडली असतील ती सर्व एका परमेश्वराकरताच घडली आहेत, म्हणून त्यांच्याशी माझा काहीही संबंध नाही. मग कुठले पाप व कुठले पुण्य? आजपर्यंत नीतीला सोडून काही केल्याचे मला आठवतही नाही. तेव्हा मला जाऊ द्या.
ते ऐकून भैरव रागावून म्हणाले, अरे तू हे काय बोलतो आहेस? देहधारी जीव कर्म केल्याशिवाय राहूच शकत नाही. मग त्याच्या हातून काहीतरी पाप पुण्य घडणारच. म्हणून व्यर्थ चर्चा करण्यापेक्षा आपले जे जे सत्कर्म व दुष्कर्म असेल ते सांग. तू खोटे बोललास व उडवाउडवीची उत्तरे दिलीस तर आम्ही तुझी गय करणार नाही. तू दंडास पात्र होशील. ते ऐकून आत्तापर्यंत शांतपणे व्यवहार करणाऱ्या नाथाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. द्वारपालांकडे तिरस्काराने पाहून तो म्हणाला, अरे चिलटांनो, सर्व जगाला दंड करणाऱ्या यमाप्रमाणे हा जती तुमच्यासमोर उभा असताना तुम्ही मलाच दंड करण्याची भाषा करता? पण तुमच्या दमदाटीला कोण विचारतो? तुम्हाला जीव प्यारा असेल तर माझ्या नादी लागू नका. बऱ्या बोलाने मला जाऊ द्या. ते ऐकून भैरव खवळले आणि आता या नाथाला धडा शिकवलाच पाहिजे असा निश्चय करून आपापली शस्त्रे उगारून त्याचा निःपात करण्यासाठी सरसावले. तेव्हा प्रसंगाचे गांभीर्य जाणून नाथाने चिमूटभर विभूती श्री गुरु दत्तात्रेयांचा जय जयकार करून आपल्या अंगास फासली. थोडीशी मंत्रोक्त विभूती दशदिशांना फेकून त्या भारून टाकल्या आणि थोडीशी विभूती सर्व देवतांना संरक्षणासाठी आवाहन करून व त्यानंतर वज्रपंजराचा प्रयोग करून आपल्या भाळी लावली. त्यामुळे त्याचे शरीर वज्रासारखे अत्यंत कठीण झाले. तेव्हा आपले आव्हान स्वीकारून नाथही युद्धसज्ज झालेला पाहून भैरवांनी त्याच्यावर आपापल्या तीक्ष्ण आयुधांचा भयंकर मारा केला. पण वज्रदेही नाथापुढे ती सर्व कुचकामी ठरली. त्या अपयशाने भैरवांचा तो समुदाय भयंकर पिसाळला. त्यांनी नाथावर एकाच वेळी वातास्त्र, कामास्त्र, इंद्रास्त्र, सर्पास्त्र, ब्रह्मास्त्र, रुद्रास्त्र, दानवास्त्र व कृतांतास्त्र अशी एकापेक्षा एक भयंकर विनाशकारी अस्त्रे सोडली. त्या आठही अस्त्रांच्या एकत्रित बळाने आणि तेजाने पृथ्वीवर प्रलय होणार की काय असे वाटू लागले. त्या अस्त्रांनी आसमंतात प्रचंड थैमान घातले. सर्वत्र मोठ्या धडका बसू लागल्या आणि हाहाकार उडाला. हे पाहून नाथाने मोठ्या धैर्याने भैरवांच्या प्रत्येक अस्त्रावर अनुक्रमे पर्वतास्त्र, विरक्तास्त्र, मोहनास्त्र, गरुडास्त्र, शांतिअस्त्र, कार्तिकास्त्र, देवास्त्र व संजीवनी अस्त्र यांप्रमाणे प्रतिअस्त्र योजून भैरवांचे सर्व अस्त्रबल विफल करून टाकले. त्यानंतर क्षणाचीही उसंत न घेता भैरवांवर वाताकर्षण अस्त्राचा प्रयोग केला. त्यामुळे त्या आठही भैरवांचे प्राण कासावीस झाले. त्यांच्या देहांचे चलनवलन थांबले आणि बघता बघता ते निश्चेष्ट पडले. दासींची फजिती. या अस्त्रयुद्धात इंद्रशक्ती प्रकट झाली त्यावेळी जो भीषण नाद झाला तो जगदंबेनेही ऐकला व काय प्रकार आहे ते पाहण्यासाठी आपल्या दासींना पाठविले.
देवीच्या आज्ञेनुसार असंख्य चामुंडा, डंखिनी, योगिनी, जलदेवता यांच्यासह चंडा, रंडा, मुंडा, कुंडा, मंडा, वंडा, वितंडादी अनेक क्षुद्र देवता आठही दिशांनी धावल्या. त्यांनी द्वारावर मच्छिंद्रनाथाला पाहिले. हे सर्व या जतीचेच कृत्य आहे हे जाणून त्या संतापल्या आणि त्याला धडा शिकवण्यासाठी त्यांनी त्याच्यावर शस्त्रास्त्रांचा प्रचंड मारा केला. त्या हल्ल्याचे खंबीरपणे निवारण करून नाथाने कामशरावर मोहनास्त्र स्थापून सरळ त्या देवतांवरच सोडले. त्यामुळे सर्व दासींना स्वतःची स्मृतीच राहिली नाही. त्या वेड्यासारखे नाना प्रकार करू लागल्या. त्या हसू लागल्या, टाळ्या वाजवू लागल्या, बरळू लागल्या, भांडण करू लागल्या. बेधुंद होऊन नाचत, ओरडत, हातवारे करीत गाणी गाऊ लागल्या. त्यांचा गोंधळ पाहून नाथाने विद्यागौरव अस्त्राने त्यांना नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उडवून दिली. त्यानंतर मायास्त्राने अनेक पुरुष निर्माण करून स्मृती अस्त्राचा जप करत त्या सर्व दासी देहभानावर आल्या आणि आपण विवस्त्र असून समोर अनेक पुरुष आपल्याकडेच पाहत आहे हे लक्षात येताच लज्जित होऊन सैरावैरा पळत सुटल्या. पळताने मार्गामध्ये रक्ताच्या थारोळ्यात अर्धमेल्या अवस्थेत पडलेल्या अष्टभैरवांना पाहून त्यांना मोठाच धक्का बसला. भयभीत झालेल्या त्या दासी स्वसंरक्षणार्थ धापा टाकीत जगदंबेच्या आश्रयास गेल्या. त्यांची हीनदीन अवस्था पाहून अंबेचे मन कळवळले. तिने आश्चर्याने त्यासंबंधी विचारणा केली असता त्यांनी सर्व काही जसे घडले तसे सांगितले. म्हणाल्या, माते, आज आमची पुण्याई संपली, म्हणूनच तुझ्या द्वारी आलेल्या एका जतीने आमची अशी दुर्दशा केली. तो महाबलाढ्य असून अकरा रुद्र एकत्र भासमान होतील असा तेजस्वी आहे. त्याने अष्टभैरवांना मूर्छित केले असून तो तुलाही सोडील असे वाटत नाही. म्हणून स्वतःला वाचविण्यासाठी तू सुद्धा लवकरात लवकर हे स्थान सोड. हिंगळा देवीची भेट. दासींकडून जतीचे वृत्त समजताच देवीसुद्धा क्षणभर भांबावली. तिने दासींना धीर देऊन नेसावयास नवीन वस्त्रे दिली आणि ध्यानदृष्टीने तो जती कोण आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तो रणधुरंदर जती उपरीचर वसूचा पुत्र मच्छिंद्रनाथ म्हणजेच कवी नारायण आहे हे समजताच तिला अत्यानंद झाला. त्याच्या स्वागतासाठी सर्वांना पुढे पाठवून ती जगज्जननी स्वतः मच्छिंद्रांच्या भेटीस निघाली. तिने मच्छिंद्राला दर्शन दिले आणि त्याला वात्सल्याने जवळ घेतले. नाथ तिच्या चरणी तत्काळ नतमस्तक झाला. तेव्हा देवीने त्याला स्वतःच्या मांडीवर बसविले.
व त्याच्या अतुल पराक्रमाचे कौतुक करून अष्टभैरवांना सावध करण्यास सांगितले. तिच्या शब्दांना मान देऊन नाथाने वाताकर्षण अस्त्र आवरून घेतले. त्यामुळे ते आठही भैरव भानावर आले. सावध होताच ते मातेपाशी आले आणि नाथ तिच्या मांडीवर बसलेला पाहून त्यांनी दोघांनाही वंदन केले. त्यांनी नाथाच्या सामर्थ्याची प्रशंसा केली आणि देवीला नाग अश्वत्थाची हकीकत कथन करून नाथाची परीक्षा पाहिल्याचे सांगितले. ते ऐकून देवीच्या मनातही नाथाच्या विद्येचा चमत्कार पाहण्याची उत्सुकता निर्माण झाली. ती नाथाला म्हणाली, मला तुझे योग सामर्थ्य पाहायचे आहे, म्हणून आपल्या समोरचा हा मोठा पर्वत आकाशात उडवून पुन्हा जागच्या जागी ठेव. तेव्हा मच्छिंद्राने हातात भस्म घेऊन शेषनागास आवाहन करून वायू अस्त्राचाही जप केला आणि दोन्ही शक्तींनी भारलेली ती दिव्य विभूती पर्वताच्या दिशेने फेकली. तो काय आश्चर्य, तो प्रचंड पर्वत एखाद्या रथाप्रमाणे आकाशात संचार करू लागला. तेव्हा देवीच्या मनात आपल्या शक्तीने तो पर्वत ढासळवून नाथाची थोडी फजिती करावी असा विचार आला. तिने मनोमन तसा प्रयत्नही केला, पण शेषाचा भक्कम आधार असल्यामुळे पर्वत जराही ढळला नाही. मच्छिंद्राने तो पर्वत पुन्हा जागच्या जागी ठेवला. तेव्हा तिने त्याचे खूप कौतुक केले. म्हणाली, आज तुझ्या सद्विद्येचे वैभव पाहून मला धन्यता वाटली. वायू आणि पर्वत यांच्यात परस्पर विरोध असूनही तू त्यांना वश करून मित्र केलेस. खरेच तुझे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. त्यानंतर देवीने नाथाला आपल्या मंदिरात नेले, त्याचे उत्तम आदरातिथ्य केले आणि प्रसन्न होऊन त्याला स्पर्शास्त्र व भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे प्रसाद म्हणून दिली. हिंगळा देवी समवेत तो दोन दिवस राहिला आणि नंतर तिचा निरोप घेऊन पुढील तीर्थयात्रेस निघाला. अध्याय चौथा समाप्त.